विद्युत वितरण कंपनीच्या अभियंताच्या बेजबाबदारपणाला कंटाळून शेतकरी आणि सरपंचांनी एकत्र येत अभियंता कार्यालयास ताला ठोको आंदोलनाचा इशारा दिला. पावसाचे दिवस आणि शेतीच्या कामाची लगबग, त्यामध्ये विद्युत वितरण कंपनीच्या हलगर्जीपणानं विद्युत पुरवठा खंडित झाल्यानं शेतकरी त्रस्त झाले. सुलतानपूर उपविभागामध्ये राजेगाव फिटर अंतर्गत राजेगाव, शिवणी, पिसा, गुंजापूर, धानोरा, राजनी, सायाळा, कणपविहीर या गावांमध्ये विद्युत पुरवठा बंद असल्यानं शेतीची कामं करण्यासाठी अनेक अडचणींना तोंड द्यावं लागत आहे. विद्युत वितरण कंपनीच्या उपअभियंता कार्यालयाच्या भोंगळ कारभारानं एक महिन्यापासून विद्युत पुरवठा गावातील खंडित झाल्यानं महिलांना 1 किलोमीटर अंतरावरून पिण्याचं पाणी मोठी कसरत करून विहिरीवरून आणावं लागत आहे. मोठी कसरत करून हे पाणी आणलं तरी देखील विहिरीचं पाणी दूषित असल्यानं ताप रोगाची सुरुवात झाली. पेरणीची कामे आणि त्यात विद्युत वितरण कंपनीची विद्युत पुरवठा खंडित करून शेतकऱ्यांना वेठीस धरण्याची वृत्ती. विद्युत पुरवठा खंडित असल्यानं ऑनलाईन सेवा बंद आहेत. शेतकऱ्यांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. विद्युत वितरण कंपनीच्या या हलगर्जीपणाला कंटाळून 18 जून रोजी सुलतानपूर येथील उपअभियंता कार्यालयात आठ गावातील सरपंचांसह शेतकरी ग्रामस्थ आले असता संबंधित अभियंता हजर नसल्यानं आपले प्रश्न सांगायचे कुणाला? जेव्हा आठ गावातील या सरपंचासह शेतकऱ्यांनी विद्युत पुरवठा त्वरित सुरू करावा, अन्यथा कार्यालयास टाळा ठोकून आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला. येथे जबाबदार अधिकारी हजर नसतात. कोणता अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता घेत यावेळी मेहकर पोलीस स्टेशनचे police head constable Shivanand Kedar, police constable Rajesh Jadhav हे उपस्थित होते. शेतकऱ्यांनी शांततेच्या मार्गात सदर निवेदन उपस्थित असलेले कर्मचारी पंजाब बोडके यांना दिलं व उचित कारवाई करून त्वरित विद्युत पुरवठा चालू करावा अशी मागणी केली. अन्यथा या विद्युत वितरण कंपनीच्या कार्यालयास ताळा ठोकून आंदोलन करण्यात येईल अशा स्वरूपाचं निवेदन दिलं. उपसंपादक प्रकाश चव्हाण, बुलढाणा उन्नती लाईव्ह करिता.